मित्रांनो, कॉकटेल आज गर्णिकेच्या राजाबरोबर पळणार आहे आणि खरोखर ह्या जोडी नामांतिक जोडी ठरली आहे आणि ह्या गाडीला अतिशय जबरदस्त स्पीड लागते. बघूया, त्यांचे फॅन पावलं तिथं थांबले सगळेजण बैलाला घेऊन. आता खाली गाडी पळाला. दादा नमस्कार. दादा, किती वेळ गटात गाडी आपली?
सनीला आणलं नाही.
22मध्ये आहे. तर काय सांगशील ह्या स्पीडबद्दल? आज एवढं 6 नंबरच्या फाटीवर बापू बोलले गाडी आहे, काय कसं वाटतं मला आज?
बरं, चांगलं वाटतंय. गाडी आधी पण पळते ती.
गाडीला भरपूर स्पीड लागते आणि दादा खरोखरच सलग कॉकटेल आत्ता एवढं स्पीड लागलं आहे, कॉकटेलबद्दल काय बोलशील?
बैल जरा लागलं होतं बैलाला मध्ये, त्यामुळे बैल बसून होता, पायाला लागल्यामुळं. आता बैल रुटीनला लागलाय. जखम बिकम बरी झाली ना आता बैलाची पायाची.
आता पुन्हा एकदा जखम बिकम बरी, जरा अडचण असल्यामुळे तुम्ही थांबवला होता. किती दिवसाचा गॅप होता दादा?
एक महिना बैल बसून होता.
एक महिना बॅग होता.
17 टाकं पडलं होतं बैलाच्या पायाला.
17 टाकं बैलाला पडलं होतं. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, खरं आज 17 टाकं बैलाला पडलं होतं आणि पुन्हा बैलानं कमबॅक केले. कॉकटेल म्हणलं तर मित्रांनो एवढं फॅन फॉलोत कॉकटेलचं झालेत की मित्रांनो तुम्ही त्याशी बघितलं ते बारका कॉकटेल सेम. तर मित्रांनो हा कॉकटेल खरोखर म्हणलं पाहिजे 17 टाकं पडून बी मित्रांनो एवढी गती आणि गर्णिकेचा राजा आणि आपला कॉकटेल ही जोडी म्हणलं तर खरोखर नामांतिक जोडी ठरलेली आहे. आणि ह्या गाडीला भरपूर स्पीड लागला होता. रात्री मी एक व्हिडिओ टाकला बी होतं की कॉकटेल आणि सर्जा जर गाडी पळाली तर भरपूर ह्या गाडीला स्पीड लागणार आणि खरोखर स्पीड लागणार. आता हे इथं बघूया मित्रांनो, रन मशीनची आपण आपल्या चॅनल. दादा नमस्कार. आज तुमची नामांतिक अख्ख्या महाराष्ट्रात म्हटलं तुम्हाला बारकं पोरगं पोरगं लहान बाळ म्हटलं तरी तुम्हाला ओळखतंय.
हो,
काय हास्य आहे ह्याची?
काय गाड्या चांगल्या आहेत, त्या नाव आहे.
पहिल्या स्टार्टला तुम्हाला एक माझा मुद्दा आहे की तुमची लय दिवस आणि मला मुलाखत घ्यायची, आज नियोजन आलो आम्ही एवढ्या लांबून आलोय. आज पहिल्या स्टार्टला तुम्ही गाडी कुठे मारली होती?
घरची गाडी आणली पहिल्या टाइम. आपला पण एक बैल पळा होता, ती घरची गाडी आणली होती.
स्टार्टला आणि तुमच्या एक इतिहासातली गाडी तुमच्या कुठली आवडते गाडी मला सांगा.
भारत माहिबेची गाडी पळाली.
महिब्या आणि बाहेर तुम्ही सुट्टा निकाल घेतला ना, त्या गाडीला एवढं स्पीड लागलं होतं की अजूनपर्यंत त्या गाडीला कुठलं स्पीड लागलं नसेल, बरोबर ना?
हो, बरोबर.
तर तुम्ही सलग कायम म्हणजे गर्णिकेचा राजा तिथं असेल तिथं तुम्ही असता. आज गर्णिकेच्या राजाबद्दल काय बोलशील तुम्ही?
आज बाबूशेठचा वाढदिवस आहे.
हां,
बाबूशेठना पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि बाबूशेठ नियोजन चांगलं करते ती आणि आपल्यात पण त्यांना काहीतरी चांगला गुण वाटल्यामुळे त्यांनी आपल्यावर राजावर आणि गाडी कायम हाणाय मला फोन करते कायम. आपलं काय जजमेंट कधी चुकत नाही, त्यामुळे त्यांचं पण कायम आपण सपोर्ट असतो गाडी हाणण्यासाठी. त्यांचं वासरू आदत चिक्या माळशिरसला पहिल्याच मैदानात हिंद केसरी जात.
आज तुम्हाला एवढी कॉल येतात की गाडी मारा मारा मारा, कसं असतं जजमेंट तुमच्या गाडीवर बसल्यावर?
म्हणजे काय, बैल चांगला, बैल शहाणा. आता राजा बघताय तुम्ही कसा आहे.
खाली सुट्टी मेकर काय दबाव, म्हणजे सुट्टी मेकरवर दबाव असतो, सगळा खेळ सगळा तुमच्यावर असतो का सुट्टी मेकरवर बाहेर असतो?
हा, सुट्टी मेकर चांगला पाहिजे.
म्हणजे सुट्टी मेकर चांगला असतं तर गाडी सरळ राहिली पाहिजे उभी.
बैल पण हुशार पाहिजेत ना, झेंडा पडल्यानंतर नीट गेली पाहिजे बैल.
तुमचं लक्ष कुठं डायरेक्ट परफेक्ट बैलांवर असं? एक तुम्हाला प्रश्न विचारतोय की सर्वांच्या मनात राज आहे की तुमचं लक्ष सरळच असते किंवा झेंडा पंचाकडे असतं का सुट्टी मेकरच झेंडा पंचाकडे?
हा, सुट्टी मेकरचं झेंड्यावर लक्ष असते ना, आपलं पण झेंड्यावर लक्ष असते.
जेव्हा झेंडा पडेल डायरेक्ट थाप मारायचीच.
हा, गाडी सुटते.
दादा, तुम्ही माझ्या चॅनलला दोन शब्दाबद्दल मनापासून मनापासून तुमचा धन्यवाद.